नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस मदतनीस ताईंसाठी एक महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे आणि सर्वांसाठीच हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की केंद्राकडून महाराष्ट्र शासनाला एकूण बघा तीनशे तीनशे पंचेचाळीस अंगणवाडी अंगणवाडी केंद्रांना पाळणाघरांची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर ती कशा पद्धतीने देण्यात आली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना याचा काय फायदा हे सुद्धा सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आलेला आहे. दिनांक बघा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमाअंतर्गत पाळणा या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत. शासन परिपत्रक काय आलेले हे जाणून घेऊया. बघा, केंद्र शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार मिशन शक्तीमधील सामर्थ्य या कार्यक्रमाअंतर्गत राज्यात पाळणा अंगणवाडी कम क्रेच ही योजना सुरू करण्यास संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानेच अंगणवाडीमध्ये आता केंद्र शासनाने सध्या स्थितीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात फक्त तीनशे पंचेचाळीस पाळणाघरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. यापुढे केंद्र शासनाकडून जसजशी मंजुरी देण्यात येईल त्याप्रमाणे पाळणा सुरू पाळणाघरे सुरू करण्यास शासन निर्णय हे मान्यता देणार देणार आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा, सदर योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भ क्रमांक तीन व चार येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सोबतच्या परिशिष्टानुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहे. तर त्या तीन व चार मधल्या मार्गदर्शक सूचना कोणत्या आहेत हे जाणून घ्या. बघा, सदर मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन पाळणा या योजनेची अंमलबजावणी तात्काळ सुरू होईल याबाबतची दक्ष दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यायची आहे. त्याच्यानुसार राज्यात एकूण अंगणवाडी केंद्रापैकी एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय स्तरावरून निश्चित केलेल्या तीनशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांनाच फक्त पाळणाघरांची मंजुरी भेटणार आहे आणि त्याच ठिकाणी फक्त पाळणाघर सुरू होणार आहेत. उर्वरित ज्या अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडीसाठी टप्प्याटप्प्याने ज्याप्रमाणे शासन अनुदान येईल आणि शासनाची मान्यता भेटेल त्याप्रमाणे कार्यवाही होणार आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, या योजनेची पाळणा या योजनेबाबत केंद्र व राज्य शासनाकडून निर्गमित केलेले अथवा करण्यात येणारे आदेश विचारात घेऊन अंमलबजावणी होण्यास आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी कार्यवाही करायची आहेत. आणि त्याचप्रमाणे सदर मार्गदर्शक सूचनाच्या अनुषंगाने आवश्यक त्या सविस्तर सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी अधीनस्थ क्षेत्रीय यंत्रणांना देण्यात याव्या. त्यानुसार क्षेत्रीय यंत्रणांनी त्याप्रमाणे कार्यवाही करावी, असा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तुम्हाला जर हा जी आर पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जी आर पाहू शकताय. या जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्रभरातील फक्त तीनशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांनाच फक्त पाळणाघरांची मंजुरी भेटणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अंगणवाडीमध्ये पाळणाघर सुरू झाल्यानंतर अंगणवाडी सेविका मदतनीसांना किती मानधन भेटणार हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकूण तीनशे पंचेचाळीस अंगणवाड्या त्याच आहेत ज्या आयुक्तांनी ठरवलेल्या आहेत. अगोदरच आयुक्तांनी माहिती गोळा केलेली आहे. त्यामुळे ज्या तीनशे पंचेचाळीस अंगणवाड्यांना मंजुरी भेटली आहे त्या तीनशे पंचेचाळीस अंगणवाड्यांची लिस्टसुद्धा आपण लवकरच याच चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महिला व बाल विकास विभागाचा खूप महत्त्वपूर्ण आणि आपल्या अंगणवाडीसाठी हा खूप महत्त्वपूर्ण जी आर आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.